भैया, पाणी सांडू नका असं रस्त्यावर.
अरे बाबा, लय शानाव नको जा.
ए नालाय का, थांब.
ए, काय?
तोंडावर थुकलास बघ माझ्या.
पुस्तीन मजा.
रस्त्यावर थुकल्यावर 500 रुपये दंड आहे, माहित आहे ना? घरात जाऊन बाथरूम मध्ये थुकता येत नाही.
ए, तू मला शिकू नकोस, आला मोठा शहाणा. ए,
चुकीचं करताय तुम्ही.
ए, ए.
ओ, काय टाकलंय?
कचरा टाकला, पोरगा हागलेला डायपर आहे.
असा रस्त्यावर कचरा टाकतात का? घंटा गाडीत किंवा कचरा कुंडी टाकता येत नाही?
ए, इथंच टाकणार आहे मी, काय करणार ते कर्ज जा.
देवा, इथली कोणच माणसं नियम पाळत नाहीत, आपल्या कर्तव्याचं पालन करत नाहीत. आता यांना कोण शिक्षा करणार? सावधान, अपरिचित आलाय. तुमच्या आसपास कोणी नियम पाळत नसेल, नागरिकांचे कर्तव्य पार पाडत नसेल, बेजबाबदारपणे वागत असेल, फसवेगिरी करत असेल तर त्यांची तक्रार ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. अपरिचित त्यांना लगेच शिक्षा देईल. तुम्ही या पत्राच्या 15 कॉपी लोकांना वाटा, नाही वाटल्या तर अपरिचित तुम्हाला शिक्षा देईल. रिस्क घ्यायला नको बाबा. तोंडावर थुकणाराची आणि एक कचरा टाकणाराची तक्रार करतो आणि 15 झेरॉक्स कॉपी पण वाटतो ह्याच्या. ह्यो कचरा पण टाकतो, नाहीतर माझ्या मागे लागेल तो.
हे
कोण आहे?
हे,
ए, काय रे प्रिया?
दारू पितोयस आणि रस्त्यावर कुठं पण थुकतोयस, लाज वाटत नाही तुला?
लाज कसली रे, मला मज्जा वाटते.
चल, तुला दाखवतो काय मज्जा असते ती.
ए जिपऱ्या, काय करतोयस? सोड मला.
तू जो गुन्हा केलास त्याबद्दल तुझी शिक्षा आहे. अंडी फोडम. लय वरडू नको, हातात अंड पडलंय. आता तुला मुंग्या लागून मरणार तू, हळूहळू तुझा जीव जाणार.
डोलकर दर्याचा राजा.
हे,
ए, कोण आहेस तू?
रस्त्यावर कचरा करतोयस काय? रस्त्यावर कचरा करणं, बेजबाबदारपणा वागणं, यासाठी तुला शिक्षा द्यायला आलो मी.
मला मार नका.
चल. या, या. या.
अरे काय केलंय मी एवढं?
बारक्या पोरानं शी केलेला डायपर रस्त्यावर टाकलास, रस्त्यावर कचरा करतोस म्हणून तुला ही शिक्षा. डोंगी चोपम.
हा? ए वा, काय करतोयस भावा? आवडल्या काय तुला?
होय.
पण तुला नाही पसंत करणार ते.
का?
लका बायकांच्या जगात लांबल्याचं केस वाढली होतीस, नेबळा टाकत कसा पण वागतोयास, गावाला सगळ्या ज्ञान देत बसतोयस, तुला कशी पसंत करेल ती?
मग काय करू मी?
आधी कुंकू लाव, सौदामिनी, आधी कुंकू लाव. आपलं आधी केस काप, केस काप.
हे नाही बाबा, आमच्या आईनं देवीला नमस केलेला, पोरगा झाला तर केस लांब ठेवीन म्हणून. मी नाही कापणार.
बरं राहू दे, केस कापायचं राहू दे. तुझ्या मनात काय आहे ती सांग जा की तिला.
हे नाही बाबा, मला लाज वाटते.
लाज वाटते? अरे काय लाज वाटते, मग बस तसाच.
ए, तिला काय बोलायचं ते मी कागदावर लिहून आणले, ती देऊ का love लेटर तिला?
हा काय लका, पुढच्या पावरीच निघालास तू. मला तर वाटलं होतं चंपू आहेस. जा दे जा. आईच्या गावात तिची आई आली वाटतं, आता मार खाते बुरट.
बाळा जा, देवाला नमस्कार कर आणि म्हण मला चांगला नवरा मिळू दे.
I don't think so. No, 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 no.
हे धरा
I don't think so.
काय रे?
Love letter.
Issue, मी एवढी तरुण दिसायला लागली होय, पोरं मला love लेटर द्यायला लागली ती. आता पिंकीच्या बापाला सांगते, सारखं मला चिडवते ती म्हातारी म्हातारी म्हणून. अरे बाळा, माझं लगीन झालं या आणि मला 20 वर्षाची पोरगी बी आहे आणि तू माझ्या पोरासारखा आहे. जरा मोठा असता तर मी विचार केला असता. नको मला धर, सॉरी.
हो, तुम्हाला नाही दिलेलं हे love लेटर, तुमच्या मुलीसाठी आहे.
मग
तिला देशील का मामी?
मामी? कोण मामी? हो तिकडं.
असं बोलू नका मामी, पाया पडतो तुमच्या.
ए
काय गे, काय झालं?
अहो कार्ट बघा की, आपल्या पोरीला love लेटर द्यायला आलंय आणि मलाच म्हणताय नंदिनीला love लेटर दे म्हणून.
का रे भामट्या?
भामट्या नाही, अंबादास. प्रेमानं मला सगळे आंबी म्हणतात.
अरे भुसनाळ्या, माझ्या पुरगीला love लेटर दे तुझी.
पुरीला नाही, तुम्हाला दिले.
मला? अव्वा, नको मला.
हो, तसं नाही, तुम्हाला वाचायला दिले. हे वाचा, ह्यातलं विचार पटलं, माझं सगळं मत आवडलं तर मुलीला द्या, नाहीतर फाडून टाका. तुमची परवानगी असली तरच मी तुमच्या मुलीवर लग्न करणार, नाहीतर तिच्या वाटेला पण नाही जाणार.
वा वा, काय उच्च विचार आहे तुझं बाळा.
जातो आता, मी देते पोरीला लेटर.
Thank you.
होय काय?
पाया पडते.
हा जा जा.
आईला वाचलं बुरट, मला वाटलं मार खातंय आता पुरगीच्या आईबाचा.
पप्पा, काय झालं? असं का उभं राहिलंय?
ती जाऊन दे, ही घे, तुला त्या पोरान दिलंय बघ.
काय आहे हे?
love letter.
पप्पा, काय हे? कुठल्या तरी बाप असा मध्यस्थी करत असेल का? कुठल्या पण पोरानं दिलेलं love लेटर स्वतःच्या पोरीला देता येते?
अगं वाच तरी.
बर, वाचते. माझे नाव अंबादास घुगीनाथ चिमटे. मला तुम्ही खूप आवडता म्हणून मी तुम्हाला लग्नाचा प्रस्ताव पाठवत आहे. मला 1 एकर जमीन आहे, 2 म्हशी, 5 कोंबड्या आणि 5 कुत्री आहेत. घरात आई वडील आहेत. घराबाहेर माझी स्कूटी आहे. स्कूटीला 50 ॲव्हरेज आहे आणि मला 19,050 रुपये पगार आहे. माझी उंची 5 फूट 7 इंच आहे. वजन सकाळी संडासला जाण्याआधी 75 आणि संडास करून आल्यावर 72 किलो इतकं आहे.
अगं म्हणजे 3 किलो हाकतोय. बहुतेक सुका पाटलाचा भाव आहे.
शी, असं कोण love लेटर लिहितं? पुढं काय लिहिलंय? मी तुम्हाला आवडलो तर लग्नाला होकार द्यावा ही नम्र विनंती. आपला विश्वासू अंबादास घुगीनाथ चिमटे उर्फ अंबी.
मला तर पोरगा पसंत आहे.
मला पण लय पोरग पसंत आहे. कसलं संस्कार आहे पोरग ती.
शी बाई, मी नाही असल्या मूर्खाबरोबर लग्न करणार.
अगं मूर्ख नाही तो, चांगला आहे. माझ्या पाया पडला, मला नमस्कार केला त्यानं.
तुमच्या पाया पडला म्हणजे 100% मूर्ख असणार.
काय?
काका, मी 2 मिनिटं नंदिनीशी बोलू शकतो का?
बोल की बाळा.
काय विचार केलाय तुम्ही? माझ्याशी लग्न करायला होकार आहे तुमचा?
लग्न आणि तुझ्यावर? चल हो तिकडं. तुझं love लेटर वाचून बोर झाले मी. तुझ्याशी लग्न करण्यापेक्षा विहिरीत उडी मारून जीव देईन मी. मम्मी पप्पा चला.
नंदिनी.
भावा, लका तुझा पोपट केला तिनं.
बालका, इथंच इथंच तुझ्या आज्यानं गुप्तधन पुरून ठेवलंय. इथं उकर, तुला सोनं, चांदी, पैसा, अडका सगळं मिळेल.
खरं सांगताय काय बाबा?
हा, उकर इथं.
आत्ताच करतो.
अरे भावा, काय करतोयस?
अरे ही बघ, हिमालयातनं सिद्ध बाबा आले ती. ह्यासनी कुठल्या बी वस्तूच्या पल्याडचं सगळं दिसतं या.
काय सांगतोयस?
होय, ह्या बाबांनी सांगितलं इथं आमच्या आज्यानं खजाना पुरून ठेवलाय म्हणून उकरायला लागलोय.
होय?
होय.
बालका, मला भूक लागली, काहीतरी जेवायला घेऊन ये की.
आणतो बाबा. आंब्या, जरा इथं उकर रे.
बर बर.
हा.
बाबा, खजाना म्हणजे नेमकं काय आहे यात?
इथं 3.5 फुटावर पितळेचा हंडा आहे आणि त्यात सोनं ठेवले. मला स्पष्ट दिसतंय सगळं.
बाबा, ठीक आहे जेवण. आंब्या, सर बाजूला.
जेवणात लोणचं असतं तर आणखी मज्जा आली असती.
हाय की.
कुठं आहे?
भाकरीच्या खाली बघा.
हाय हाय हाय, भाकरीच्या आडानं मला दिसलंच नाही.
बाबा, तुम्हाला भाकरीच्या खालचं लोणचं नाही दिसलं, मग जमिनीच्या खालचा सोन्याचा हंडा कसा दिसला? बाबा सांगा की, जमिनी खालचं दिसतंय आणि भाकरी खालचं का नाही दिसत तुम्हाला?
सांगतो. तू बघा पोपट.
कुठं आहे, कुठं आहे?
कुठेही पोपट? हा
बाबा गेलो.
बाबा पोपट करून गेलं तुझा. थांब बाबा.
वाचलो बाबा. जेवतो आता, भुका लागली.
ए,
कोण आहे तू?
लोकासनी फसवतोस काय? आता तुला सुट्टी नाही, तुला आता शिक्षा मिळणार. या.
नको मारू.
तुझी शिक्षा आहे हात मोडम.
हात मोडला माझा.
हात मोडम.
कधी येणार बस?
Hi Nandi, my name is Remo, REMO.
आपण कोण? पण मी नाही ओळखलं तुम्हाला.
2 मिनिटात ओळख करून देतो. माझं नाव रॅमो, राहायचा पत्ता तुझ्या हृदयात. फ्युचर प्लॅन तुझ्याशी लग्न करून तुझ्या आईबाला नातवंड देणं. पोरगा झाला तर त्याचं नाव सॅम आणि पोरगी झाली तर त्याचं नाव ॲना. कोंडा कोंडा झालाय. हा तुझ्यासाठी गुलाब. तुझ्या इतका सुंदर नाही पण घे, नाहीतर ह्याला लय वाईट वाटेल.
ए वाव, किती छान प्रपोज केलं. तू घेतेस का मी घेऊ?
ए बालवाडी पासू तिकडं. नँडी घे ना. I love you Nandi.
I love you too Remo.
बस ना बायकोवर. चेपके, तू कशाला बसलास? उठ.
मला पण नाही
काय जत्रा मी, उठ. मला पण नाही की जाऊ दे.
Bye bye.
इसकी मौत सोचनी पड़ेगी, सोचनी पड़ेगी।
कुठं गेलंय कार्ट सकाळच्यानं? अंधार पडला तरी अजून आलेला नाही.
पप्पा नमस्कार.
सकाळच्यानं कुठं होतास?
बाहेर गेलेलो जरा.
ठीक आहे, जा सामान आण जा दुकानात नाही.
ओके पप्पा, चिठ्ठी टाकल्या नाही?
हाय हाय.
किती रुपये झाले?
120 रुपये झाले.
हे घ्या.
ठीक आहे.
ही 120 रुपयाची चॉकलेट आहेत.
चॉकलेट नको मला, 120 रुपये दे माझे.
हो दादा, ही चॉकलेट तुम्हीच मला दिलेत. 1 रुपये 2 रुपये सुट्टे नाही म्हणून मी साठवलेत.
इकडं आण, पिशवी दे.
हो, ही घ्यायला लागणार तुम्हाला चॉकलेट.
ए निघ.
तुमची चॉकलेट म्हणजे पैसे आणि आमची चॉकलेट म्हणजे काय चिचूक आहेत काय? घ्या.
चल चल जा आता, चल निघ.
तुम्ही चांगलं नाही करत हे.
चल जा.
ओ दादा, मला एक हार्पिकची बाटली द्या ना.
नंदिनी, हाय नंदिनी.
हाय.
थांब नंदिनी, किती रुपये झाले?
50 रुपये.
थांब नंदिनी, पैसे देऊ नको. किंमत बघितल्याशिवाय पैसे देऊ नको तू. 100 रुपये आहेत, 100 रुपये दे.
अरे ते 50 रुपये म्हणतायत.
नाही नंदिनी, 100 रुपये लिहिले, 100च दे.
अरे 50 रुपये वाचतायत, 100 नाही 50 म्हणतायत दे.
गप तू, 100 रुपये दे. हे घ्या 100 रुपये.
चालते, जावा जावा.
जा तू.
काय पोर काय मूर्खच आहे नुसतं.
चॉकलेट नाही तुझी. आज दुकानचा धंदा चांगला झाला बघ.
जेवलास का?
हा जेवलो मस्त पैकी, आता झोपणार. हा हा.
ए भामट्या दुकानदार,
ए कोण असतो आमच्या घरात, कशाला आलायस?
तुला चॉकलेट पाहिजे का?
नको मला चॉकलेट.
नको. 1 रुपया सुट्टा नाही, 2 रुपये सुट्टा नाही म्हणून लोकांच्या हातात चॉकलेट ठेवणार तू. आणि जेव्हा लोक तुला चॉकलेट देतात तो आधी परत घेत नाहीस तू. आता सुट्टी नाही तुला. तुला आता शिक्षा मिळणार. कान सोल्टम.
श्रोतेहो, या गीताबरोबरच आपली आवड हा कार्यक्रम आता समाप्त करीत आहोत. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सांगली केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.
तुम्हाला झाडाला बांधून डोक्यात अंडी फोडली त्यानं आणि काय म्हटला? अंडी फोडम.
होय साहेब, मला हात मोडून म्हटला आणि काळ दिवशी खांद्यातनं माझा हात मोडला.
मला पण मारणारा जिपऱ्या केसाचा होता, टायरात घालून डुंगणं मारलं मला आणि ही शिक्षा दिल्या म्हणून सांगितलं.
ढोंगी चोपम. इंटरेस्टिंग.
साहेब, मला मारताना पण असलीच पाठी होती बघा.
म्हणजे तुम्हाला तिघांना मारणारा माणूस एकच असणार आहे.
साहेब साहेब, मला एका जिपऱ्या केसाच्या माणसानं मारलं.
काय झालं? तुम्ही त्याचं काय नुकसान केलं होतं काय?
नाही साहेब, मी एक दुकानदार आहे. किरायकाला द्यायला सुट्ट पैसे नसलं तर त्याच्या बदल्यात मी त्याला चॉकलेट देत होतो, त्यामुळे त्यानं मला मारलं.
तुमचा कोणावर संशय?
होय, हाय संशय. एक जण दुकानात चॉकलेटांचा ढीग घेऊन आलेला, तो त्या बदल्यात किराणा माल नेणार होता. मी त्याला म्हटलं चॉकलेट नाही पैसे दे, त्यानंच मला मारला असणार आहे.
त्यानं तुम्हाला मारलं, त्या शिक्षेस त्यानं काय नाव दिलं होतं का?
हा, कान सोलटम असं काहीतरी म्हणत होता आणि त्यानं माझं कान सोलाटलं.
हवालदार, तोच असणार आहे ज्यानं ह्या तिघांना मारलं. लवकरच त्याला धरतो.
हे नांडी, कशी आहेस तू?
नालायका, 8 दिवसात ना आठवण झाली होय तुला?
रागावू नको ना, बस बाईकवर चल फिरून येऊया.
नाही बाबा, एक तर तुझं नाव सोडलं तर मला काही पण माहित नाही, त्यात तुझा 8-8 दिवस पत्ता नसतो. मला फसवून कुठे गेलास तर कुठे हुडकू तुला?
अच्छा, म्हणजे तुझा माझ्यावर भरोसा नाही? भरोसा नाही माझ्यावर तुझा?
अरे तसं नाही,
भरोसा नाही तुझा. ठीक आहे, मरतो मी, रस्त्यावर झोपतो, जाऊ दे गाडी माझ्या गावनं.
अरे रेमो उठ, रेमो, रेमो गाडी आली आहे, उठ. रेमो उठ ना, गाडी आली आहे. रेमो उठ, गाडी आली आहे. रेमो, रेमो.
माझं काय खरं नाही, अंगावर इष्टी गेले माझ्या.
नालायका, काय पण काय सांगतोयस, लहान मुलाची खेळण्यातली गाडी गेली अंगावरनं.
हा ती गाडी होती काय? बरं तू ती जाऊ दे, तू सांग भरोसा आहे का नाही तुझा?
हाय बाबा, हाय भरोसा.
हा तरी बरं, ट्रक अंगावून जायच्या आधी भरोसा आहे म्हणलीस. बस बस
थांब,
बस लवकर, जाऊ दे का?
चल.
अरे
रेमो इथे थांबव जरा, 500 रुपये सुट्टे घेते. हा काकी मला 500 रुपये सुट्टी दे की.
हो देते की.
हा
हे घ्या.
कोथिंबीर कशी दिली?
10 रुपये पेंडी.
रेमो चल पटकन, चल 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 पटकन, चल पटकन, चल चल ना पटकन.
त्या मुलीनं 500ची नोट दिलेली मी ठेवली का नाही?
हे नँडी, तुम्हाला पळून जायला का सांगितलंस?
अरे मी 500 सुट्टे घेत होते ना त्यांच्याकडून बघ, तर त्यांनी ती 500ची नोट पण वरतीच ठेवली आणि वरच्या ज्या मला नोटा दिल्या 500 सुट्टे दिले ना ते पण मी घेऊन आले.
काय?
हे पोरे,
काय झालं?
लोकांना फसवून बेमानीनं पैसे चोरतेस काय?
रेमो काय झालं, असं का वागतोयस?
आता तुला शिक्षा होणार.
रेमो,
झंझा उपटम.
रेमो काय झालं, असं का वागतोयस?
कोण रेमो? मी अपरिचित आहे.
ते बघ पोलीस.
कुठं आहे? मला फसवतेस काय? थांब थांब पोरे, हे थांब थांब.
दादा मला वाचवा, मला मारायला आलाय.
तू काय काळजी करू नकोस, आता बघतोय जड मी. ए काय रे,
बाजूला हो नाही तर लय मार खाशील.
ए लय शहाणा होऊ नकोस. ए हांड रे.
Thank you दादा.
सुट्टी नाही तुम्हाला.
रेमो, रेमो सोड मला, मला जाऊ दे.
कोण रेमो? मी अपरिचित आहे.
अपरिचित?
नानी, नानी तू पळ, मी बघतो याच्याकडं.
रेमो,
रेमो, हिला सुट्टी नाही.
नानी पळ तू.
काय?
रेमोला आता मी मारलंय, आता तुला कोण वाचवणार?
तू आंबी आहेस ना? कोण आहेस तू? खरं सांग.
कोण आंबी?
आंबी आहेस ना? मी तुला लग्नाला नकार दिला म्हणून तू हे सगळं करतोयस ना?
मी आंबी नाही, अपरिचित आहे. तू 500 रुपये चोरले तीस, आता तुला सुट्टी नाही.
मला माफ कर आंबी, आंबी मला माफ कर आंबी, आंबी.
या
नंदिनी, हे कपडे कुठे आहे मी? नंदिनी,
आंबी, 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 काय झालं?
बोला, काय होतंय?
डॉक्टर, कुणी नियमातनं वागलं नाही, फसवा फसवी केली, कायदा मोडला तर माझं डोकं प्रचंड दुखायला लागतं, मला प्रचंड राग येतो आणि त्यानंतर काय होतं ते मला अजिबात आठवत नाही. त्यानंतर मी कुठेतरी वेगळ्याच ठिकाणी असतो, वेगळ्याच कपड्यात असतो.
आठवण्याचा प्रयत्न करा.
काय आठवत नाही डॉक्टर, काय होतं ते.
अहो बघा, आठवा, काय होतंय नेमकं परत?
नाही आठवत डॉक्टर.
आठवा, मेंदू आजार ताण द्या, काय होतंय परत नेमकं?
डॉक्टर नाही आठवत मला.
आठवा, आठवा, लवकर आठवा.
डॉक्टर, आंबीला कशाला त्रास देतोयस? तो म्हणतो का ना त्याला आठवत नाही.
कोण तुम्ही?
मी अपरिचित आहे.
आंबीचा तुमचा काय संबंध?
आंबी <laughs> आंबी म्हणजे एक मच्छर आहे जो सगळ्या नियम, जबाबदाऱ्या, कायदा शिकवत बसतो. पण मी तसं करत नाही. मी चूक करणाऱ्याला डायरेक्ट शिक्षा देतो.
असं आहे काय?
होय.
ही फुल बघा, ही फुल बघून तुम्हाला काय आठवतंय?
हे डॉक्टर, फुल म्हणजे Nandini, my love. Nandini, I love you.
Doctor, काय झालं याला? याच्या डोक्यावर परिणाम झालाय का? का मी याला लग्नाला नाही म्हणले म्हणून हे सगळं झालंय?
नाही, आंबीमध्ये दोन माणसं आहे ती. जेव्हा त्याला राग येतो तेव्हा तो अपरिचित बनतो आणि जेव्हा त्याला प्रेम पाहिजे असतं तेव्हा त्याच्यातला रेमो बाहेर येतो.
पण डॉक्टर, ह्याच्यावर उपाय काय?
तू आंबीला लग्नाला हो म्हण, म्हणजे त्यातला रेमो परत कधीच येणार नाही.
आणि अपरिचित?
त्याच्यावर काय उपाय नाही. सगळ्यांनी नियम पाळलेच पाहिजेत तरच तो त्याच्या अंगातनं जाईल.
साहेब काही त्या केसवाल्या आंब्याचं घर आहे आणि ह्यो त्याचा पाय.
ए कुठं आहे आंबी?
काय झालं हो साहेब?
तुझ्या त्या पोराने ह्या चौघांना जबरी मारहाण केली.
माझं पोरग तसं नाही हो साहेब, माझं पोरग लय भोळा बाबडा आहे माझ्यागत.
ए बाबा, तुझं पोरगा लय किरण आहे. मला झाडाला बांधून माझ्या डोक्यात अंडी फुटली, मुंग्या लागलेल्या थोडक्यात वाचलो या.
माझं कान सोडलं त्यानं.
माझा खांदा मोडलाय त्यानं.
माझं डुंगर सुचवलंय त्याने.
नुसता घेऊन दे त्याला, जेलमध्ये टाकतो मग.
नंदिनी, thanks माझ्याबरोबर आलीस दवाखान्यात. पण काय झालंय मला? काय म्हणले डॉक्टर?
काय नाही, रात्री जागरण जरा कमी करत जा. रात्रभर जागून रील बघतोस ना, त्यामुळे डोक्यावर ताण पडतोय म्हणाले डॉक्टर. चल.
इकडं काय?
थांब. काकू, हे जरा 500 रुपये, काल चुकून माझ्या बरोबर आले होते.
मला वाटलं काल 500 रुपये घेऊन पळून गेलीस.
नाही नाही, असं कसं पळून जाईन, ते चुकून आले होते. चला येते.
नंदिनी, तू किती प्रामाणिक आहेस. स्वतःकडे आलेले 500 रुपये परत दिलंस एवढ्या प्रामाणिकपणे.
हा, मी 500 रुपये परत दिले. आता माझे केस उपटणार नाहीस ना?
हा,
काय नाही काय नाही, तू किती चांगला आहेस म्हणलं, छान आहेस. I love you. माझ्याबरोबर लग्न करशील?
खरंच करेन की.
हा.
अरे बाबा, शेवटी पोरगी पटवलीस म्हण.
हँडसअप. आता गावलंस का नाही? चल पोलीस स्टेशनला.
हो साहेब, मी काय केलंय, मी काय केलंय? जाऊ दे. नंदिनी बघ ना.
साहेब, ह्यो गरीब माणूस आहे, काय केलंय ना?
तू का बस, तुला काय माहित नाही. चल.
अहो साहेब, काय नेताय?
हवालदार, ह्याला सोडा, ह्याला जरा. हा गबस मग, चल रे.
नंदिनी.
अहो साहेब.
नंदिनी.
साहेब.
बोल, ह्या चौघांना कोणी मारलं?
साहेब, मी काय नाही केलेलं, मी गरीब माणूस आहे.
खोटं बोलतोयस?
आंबीला का मारलंस इन्स्पेक्टर?
साहेब, तुम्ही खाली कसं पडला? काय झालं?
तुला सांगू का आता? हा?
इन्स्पेक्टर, परत आंबीला का मारलंस? परत आंबीला मारलंस तर बघ.
साहेब, तुम्हाला कोण मारायला लागले? साहेब, कोण मारतंय तुम्हाला?
तुझ्या तर आता.
इन्स्पेक्टर, दम असला तर मला हात लावून दाखव.
साहेब, मी काय केलेलं नाही, मला मारू नका.
या चौघासने मीच मारलाय.
मी काय केलेलं नाही साहेब.
आयला, याला झपटले वाटतं.
इन्स्पेक्टर साहेब, सोडा त्याला, तो माझा पेशंट आहे. ही बघा त्याचा रिपोर्ट, त्याला मानसिक आजार आहे, त्याच्या अंगात 2-3 व्यक्ती येते ती, त्यामुळे त्याला शिक्षा होऊ शकत नाही.
आयला, ही खरंच आजारी दिसतोय या. नेजाव बाहेर लवकर आणि याला चांगलं औषध पाणी कर.
चला आंबी.
इन्स्पेक्टर, बघतो तुला.
नंदिनी, तुझा घरी, मी ह्याला घेऊन दवाखान्यात जातो.
बर चालते.
आंबी, मी तुला पोलिसांच्या तावडीतनं वाचवलं का नाही?
होय डॉक्टर, thank you.
मग मला 1 लाख रुपये दे.
1 लाख रुपये कसले डॉक्टर?
बरं ठीक आहे, मी पोलिसांना फोन करून सांगतो की त्या तिघांना तूच मारले, तुला तुरुंगात टाकायला. आता तुझ्या केस होत्या बघ.
डॉक्टर डॉक्टर प्लीज असं करू नका, मी काय केलेलं आहे तुम्हाला पण माहिती आहे डॉक्टर.
मग मला 1 लाख रुपये दे.
डॉक्टर 1 लाख रुपये कसलं माझ्याकडे नाही डॉक्टर.
तुला एकदा सांगितलं का येतं का नाही?
डॉक्टर प्लीज असं करू नका डॉक्टर. डॉक्टर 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 असं करू नका.
पैसे दे पहिल्यांदा.
हाय डॉक्टर, पेशंट कडून लाच घेतोस काय? आता तुला सुट्टी नाही, तुला शिक्षा करणार मी.
अरे आंबी, मी वाचवलंय तुला.
कोण आंबे? मी अपरिचित आहे. तुला आता शिक्षा होणार, तंगडी तोडम.
म्हणजे?
म्हणजे या तलवारीनं मी तुझ्या तंगड्या तोडणार.
आंबी माफ कर मला, माफ कर, माफ कर मला.
सुट्टी नाही तुला.
आंबी, आंबी, आंबी सोड मला.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.